श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, मुलगी कोणाच्या घरी जन्म घेते? तर ह्याच प्रश्नाचे उत्तर दिले आहे स्वामींनी सुंदर. चला बघूया कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते याचं खूप सुंदर उत्तर आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. असं म्हटलं जाते की मुलगी झाली आणि लक्ष्मी आली. पहिली बेटी धनाची पेटी. भगवंत सुद्धा सर्वांच्या घरी मुलींना पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, मोठ्या मनाचे असतात, त्यांच्या घरी भगवंत मुलीला पाठवतात. ज्यांच्या सतत वाईट भावना असतात, ज्यांचे मन वाईट असते, अशा लोकांच्या घरी भगवंत मुलीला कधीच पाठवत नाहीत. ज्यांची दान करण्याची नीती असते अशाच व्यक्तीच्या घरी मुलगी जन्म घेते. त्यामुळेच त्यांना कन्यादानाचे भाग्य प्राप्त होत असते. एकदा स्वामी वैष्णवदेवीच्या दर्शनाला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी भेटला. शेतकऱ्यासोबत दोन मुली होत्या. त्यातील जी लहान होती तिला खांद्यावर बसवले होते आणि मोठी होती तिचा हात धरून त्या डोंगर चढत होते. स्वामी त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा कुठे चाललात? त्यावर त्या शेतकऱ्याने म्हटलं की मी देवी आईच्या दर्शनाला जात आहे. त्यावर स्वामी म्हणाले, मी तुम्हाला खांद्यावर जास्त भार झाला असेल, एक काम करा, तुम्ही तिला माझ्या खांद्यावर द्या व मंदिराजवळ पोहोचलो की मी तुम्हाला तुमच्या हवाली करेल. त्यावेळी त्या शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले आहे. अहो स्वामी, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार नसते. उलट मुलगी जेव्हा वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा वडिलांचा भार हलका करत असते. ज्या माणसाला मुलगी ओझे वाटते तो बाप असूच शकत नाही. एक मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात बघू शकतो, पण मुलगी कधीच दुःखात बघू शकत नाही. आईवडिलांना थोडे जरी दुःख झाले तरी मुलीचे हृदय लगेच कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत ते बागडत असते, परंतु एकदा का ती लग्न करून सासरी गेली, आपण तिची फक्त वेळोवेळी आठवण करत राहतो. वडील कामावरून थकून भागून घरी आले तर लगेच वडिलांच्या हातात पाण्याचा ग्लास देईल, वडिलांची विचारपूस करेल, काही हवे नको ते बघेल. वडील थोडे थोडे जरी चिंतेत दिसले तर लगेच त्यामागचे कारण जाणून घेईल, औषध पाणी वेळेवर करेल. म्हणून तर म्हणतात, मुलगी म्हणजेच वडिलांची आईच असते. ती अगदी आईसारखीच वडिलांची काळजी घेते, वेळ प्रसंगी रागवते व कधी लाडात येऊन बोलते. चूक असेल तर चूक दाखवून देते. सून कितीही चांगली असली तरी मुलीची जागा कधीच घेऊ शकत नाही. लग्न करून जरी मुलगी सासरी गेली तरी तिकडून 10 वेळा फोन करून वडिलांच्या गोळ्या औषधाची आठवण करून देईल. जर मुलीला खूप लांब दिले असेल आणि भेटणे शक्य नसेल तर ती आठवणीने व्याकुळ होते. अशी कोणती स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आणि माहेरची आठवण येत नाही. मुलगी जर सण उत्सव आला माहेरी येणार नसेल तर आई आज आईपासचे तिच्या गावाजवळ कोण जाणार असेल तर आपल्या हाताने बनवलेले लाडू, चिवडा इत्यादी वस्तू पॅक करून त्या व्यक्तीकडे देते आणि जेव्हा तो व्यक्ती ती पिशवी घेऊन जातो आणि तिच्या हातात देतो तेव्हा त्या मुलीच्या आनंदाचे वर्णन शब्दात करावे तेवढे थोडेच. तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. मुलीच्या हृदयात उपजत प्रेम असते. आपण लहान मुलांच्या हातात बाहुली दिली तर तो लगेच केस उपटेल, हातपाय तोडेल, कपडे फाडेल, परंतु तीच बाहुली जर आपण एखाद्या लहान मुलीच्या हातात दिली तर ती बाहुलीला कपडे नसलेले नेसवेल, तिला मेकअप करेल आणि तिला थोपटून झोपेल. यावरून तुम्हाला पटेल की मुलींच्या मध्ये किती माया असते. आपण म्हणतो मुलींच्या सासरी जायच्या क्षणी सर्वात जास्त आई रडते, परंतु शिव महापुराणात असं दिलं आहे की ज्यावेळी देवी पार्वतीची लग्नानंतर पाठवणी झाली त्यावेळी सर्वात जास्त हिमालय राज रडले होते. वडील असे सर्वांसमोर रडत नाहीत, गुपचूप घराच्या एका कोपऱ्यात बसून रडत असतात, कारण ते मुलीला सासरी जाताना पाहू शकत नाहीत. आई मुलीच्या गळ्यात पडून रडते, परंतु वडील असं करत नाहीत. ते आपण आतल्या आत रडत असतात. मुली फक्त प्रेमाच्या भुकेल्या असतात. त्यांना प्रॉपर्टीमधलं काही नको असते. त्यांना फक्त माहेरी आपल्यानंतर प्रेम, माया व दोन गोड शब्द कोण बोलेल याची अपेक्षा असते. सुख मुलाकडून मिळत नाही तर मुलीकडून मिळते. इतके सुख मुलीने फक्त मुलीचे तोंड बघून मिळत असते. अशा ज्या मुली ज्यांच्या देण्याची नीती असते ते मोठ्या मनाचे असतात, नशीबवान असतात. अशाच व्यक्तीच्या घरी मुली जन्म घेतात.